आणि आता एक महत्त्वाची आणि एक दुःखद अशी बातमी, अभिनेते नाना पाटेकर यांना मातृशोक झालेला आहे. 99व्या वर्षी त्यांच्या आईनं वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालेलं आहे. नाना पाटेकर यांना मातृशोक झालेला आहे. निर्मला गजानन पाटेकर असं त्यांच्या आईचं नाव आहे. 99व्या वर्षी वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालंय. प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांना मातृशोक. आताची दुःखद आणि महत्त्वाची बातमी, नाना पाटेकर यांना मातृशोक झालेला आहे. निर्मला गजानन पाटेकर असं त्यांच्या आईचं नाव आणि 99व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालंय. आताची दुःखद अशी ही बातमी, नाना पाटेकर यांना मातृशोक झालाय. निर्मला गजानन पाटेकर असं त्यांच्या आईचं नाव. वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालेलं आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल देशपांडे यांच्याकडून. कपिल, नाना पाटेकर यांना मातृशोक झालाय.
निखिला, आज सकाळी नाना पाटेकरांच्या मातोश्री निर्मला पाटेकर यांचं निधन झालं आहे. त्या बऱ्याच दिवसापासून आजारी होत्या, पण अखेर आज त्यांनी सुद्धा अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 99व्या वर्षी त्यांचं त्यांच्या राहत्या घरी निधन झालेलं आहे. आणि नाना पाटेकर पुण्यात आहेत, त्यांचे पुण्यावर आता निघाले आहेत यायला.
जी, धन्यवाद कपिल एकूणच माहितीबद्दल. आताची ही सगळ्यात दुःखद अशी बातमी, नाना पाटेकर यांना मातृशोक झालेला आहे. 99व्या वर्षी त्यांच्या आईनं वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालेलं आहे.